कालपासून दवाखाना लागलाय माग. काल मला, आज त्रिशाला, त्रिशाला हे झालंय, मच्छर चावलेत, त्यामुळे ते असं फुटकुळ्या फुटकुळ्या झाल्यात, मग त्यामुळं आणलंय तिला दवाखान्यात. झाला दवाखाना, निघालोय आता परत. आणि सकाळी आलो, आंघोळ वगैरे केलं, नाश्ता वगैरे पण नाही ना, काहीच नाही, त्यामुळं सकाळचा व्हिडिओ भरलाच नाही. चला जाऊया घरी. चल त्रिशा घर को, चल उठ उठ की चल. चोक्याचो व्हिडिओ आवडला काय? प्रँक व्हिडिओ बघत जावा की. हा हा बघा म्हणते त्रिशा पण. आ काय किती तर मेहनत घेऊन बनवावं लागते पब्लिकमध्ये, लाज लुजा सगळं सोडून. आणि त्याला जर प्रेम नाही दिलं तर मग तो राग येतोय, राग सटकती मग. काय काय शे शेळी नाही ग ती, आ डुक्कर आहे का? तिला शेळीच आहे वाटते, डुकरीन आहे, डुकरीन. काय घरी. आणि त्रिशाला दवाखान्यात नेण्याचं कारण काय कारण आहे ते बघाच. म्हणजे का नेलं तर तिला ते सांगतो तुम्हाला मी, पण त्याच्या आधी आपण काय काय आणलं बघू की. दे इकडं. हे काय केलं, एक किलोभर आपलं बकऱ्याची बकऱ्याची जिगरी आणि त्रिशासाठी टी शर्ट वगैरे ते आणलेत. टी शर्ट कसे वाटतात बघा बरं, थांबा तुम्हाला दाखवतो. हा हे असे लांबक्या हाताचे, म्हणजे फुल हाताचे, हे असे दोन टी शर्ट आहेत. एक हा ना एक याच्या खाली आहे काळ्या कलरचा. दोन आणले टी शर्ट. आणि त्रिशाला दवाखान्याला नेण्याचं कारण म्हणजे फक्त एवढंच की तिला मच्छर चावले आणि त्याच्या मच्छर चावण्यामुळं एलर्जी झाली तिला, ते फुटकोळ्या फुटकोळ्या जास्तच झाल्या, त्यासाठी दाखवलं तिला दवाखाना. पाचशे रुपये कसं गेले ते समजून आलंच नाही. बरं जाऊ द्या आता, मस्तपैकी जिगरीचा बेत मस्त. मी जातो आता थोडंसं शेळीला आणि म्हशीला घेऊन फिरायला. फिरायला म्हणजे त्यांना चारायला. हां, तुम्हाला वाटतं मी फिरतोच बोंबलत इकडं तिकडं. हां हां हां. आणि मग मी जातो चारायला, तोपर्यंत तिकडं भाजी होती. मग मला मस्तपैकी फोन येणार, झालंय या जेवायला. मग मी येणार जेवायला. हां, तुम्ही पण या जेवायला. येताव काय? या या. आबाळ लई झालंय, छत्री घेऊन जातोय मी. छत्री कुठं आहे द्या त्रिशा, उठा मला. छत्री कुठं आहे द्या लवकर.
तिथं आवर त्या दिवशी मोबाईल भिजता भिजता राहिलाय माझा, भिजला फिजला आणि खराब झाला तर. चला जाऊया आता आपण घेऊन म्हैस आणि शेळी घेऊन जाऊया. चला. म्हैस चारायला आणि शेळी चारायला म्हणजे लई लांब नसतंय, असंच फक्त घरापासून थोडं अलीकडे ते घ शाळा दिसते काय मोठी, तिच्या पाठीमाग आपलं घर आहे आणि इकडं असं गवताळ भागात आणून चारत असतोय आपलं. लई लांब जात नसतोय मी. पाऊस अचानक आला फिला तर छत्री लागेल म्हणून छत्री पण आणली आहे सोबत. बहिणीचा नातू आहे, ते आला माझ्याकडे पळत, नेता मामा नेता मामा करीत. त्याचं पप्पा मामा म्हणतंय ना, मग त्याचं बघून ते पण मामाच म्हणतंय. आणि इकडं मस्त असं गवत असतंय, मग त्यामुळे लई लांब जात नसतोय. इथं चारायचं आपलं, दावा बांधलंय आणि दावा पकडून बसायचं गप निवांत. खाती आहे इकडं, इकडं या घराच्या पाठीमागं आहे, असं लय गवत आहे इकडं. ते चारायचं इथल्या इथंच असं असतोय. खायली म्हैस आता चाललेत बघा एक एक जण असंच माझ्यासारखं चाराया. हे पाट कशी मस्तपैकी गपचूप खायला लागली. हां, आपलं हिरवगार गवत आहे हो घराशेजारीच, लय लांब जातच नाही मी. रेडी इकडं खायली गप खाती आणि काय वर तोंडसुद्धा करत नाही. आता इथून पुढं तर अजून हिरवं होणार आणि अजून वाढणार, मग तर काय इथनं हालायची गरजच पडणार नाही. खाय लागल्यात. एक वाजल्यात. मला मी तर नाश्ता पण केला नाही आज, मला पण भूक लागली आहे. तर आता काय करणार मी, थोडा वेळ चारणार इथं, मग घरी जाणार, मस्तपैकी मी जेवण वगैरे करणार आणि मग त्याच्यानंतर आणखीन परत येणार. हां, आज काय मी आसन पण तर घरीच आहे, कामाला नाही ना काय नाही. मग घरी असल्यावरती एवढं पण करायचं नाही काय, बरोबर आहे की नाही. आणि वातावरण कसं वाटतंय हे आमच्या गावाचं बाहेरच म्हणजे आता पुढं पुढं असं लांब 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 घरं पसरत चाललेत. इथं एक देखील घरं नव्हती पाच सहा वर्षापूर्वी. हळूहळू हळूहळू तंडा वाढतोय आता आमचा, तर गाव वाढत आलाय, इथपर्यंत तर आलाय. आणि तिकडं स्मशानभूमी आहे. आज एक आमच्या गावातील म्हणजे आमच्या भावकीतलेच होते म्हणा, तर भाऊच लागत होते माझे असं नात्यानं, भावकीतलेच होते. तर ते आज एक एक्सपायर झालेत. आणि पण ते आता काय दिसेना पण काहीच तिथं. माणसाचं आयुष्य काय हो, मरण हे अटल आहे, मरण कोणाला चुकतंय काय. चांगला होता पण म्हातारा, खूप मस्त असा स्वभावाचा. तर त्यांची आज मृत्यू झाली. आणि जातोय आता थोड्या वेळानं मी पण घरी. वातावरण हिरवंगार झालंय बघा. शाळा आहे, कॉलेज आहे, कॉलेज चालू असेल कदाचित, माझा आवाज देखील जात असेल मध्ये.
आता वाजल्या अडीच आणि लागली भूक आता मस्तपैकी. बघा, मी काय म्हटलं होतं, मला परत येऊपर्यंत सगळं रेडीच असतंय. बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. थांब ग त्रिशा. कशी आहे नुसता लाल भडकच भाजी, लाल भडक तरी तरी आली का नाही जिगरीची भाजी. मस्तपैकी खायला या, मी वाट बघतोय बरं काय तुमची. या, आपण मस्तपैकी मिळून जीव. आणि तुम्हाला यायला थोडं उशीर लागेल काय हो, तोपर्यंत थोडंसं खाऊन घेतो. हा बरं या. ज्वारीच्या भाकऱ्या आहेत त्या बघा, एक पाटीभर मस्तपैकी भाकऱ्या आहेत त्या. भाजी झाली. लेकरं रोहन आर्यन आहेत शाळेत, अजून काय आले नाहीत, येतील आता मग खातील. मी आपलं खाऊन घेतो थोडंसं. हां चला. लिंबू आणलाय काय तुझं काय? त्रिशाचं मध्ये मध्ये गाणं चालू आहे, ताटाच करते तिला ताटा करायचं. ते व्हिडिओ चालू असला की बाय करायचं, सवयच लागली. कशी तरी मस्त आली का नाही? झाला बघा आपला कामाचा टायमिंग, साडेआठ वाजल्यात आणि आता मी आलोय धाराशिवमध्ये, म्हणजे उस्मानाबादमध्ये. साडेआठ वाजता वाजल्यात. पावसाचा आबाळ तर खूप गच झालाय आणि दिवसभर भुरभुर चुरचूर पाऊस चालूच आहे. आता पण थोडं थोडं चालूच आहे, म्हणजे आता बंद झालंय पण येताना होताच चालू. भिजलोय म्हणा त्यात थोडंसं, जास्त काही नाही आहे भिजायला. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ थोडासा लांब लागेला आहे वाटतोय, तर असू द्या, <laughs> घ्या समजून. आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत. आणि जर चॅनलवरती कोणी नवीन आलेला असेल तर त्यानं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा. चला मग बाय.